निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
ब्रह्मलीन सद्गुरू माणिकगिरी महाराज, बिरोबा महाराज या अखंड हरिनाम सप्त्याचं एकोणीसावं वर्ष आहे आणि हरिभक्त परायण महंत गुरुवर्य दत्तगिरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली हा हरिनाम सप्ताह अत्यंत यशस्वी रीतीनं संपन्न होतो आहे. अत्यंत सुंदर हरिनाम सप्ताह असं वर्णन करावं लागणार आहे. तुम्ही असे एकरूप होऊन गेलेले आहात. मतदान चाललंय तिकडं, पण मला रावलं नाही आल्याशिवाय. आणि तुमच्यामध्ये एवढं रमून गेलं, किती वेळ रमलं तरी काय हरकत नाही, परंतु थोडीशी कर्तव्य म्हणून मला तिकडे जाणं आहे. परंतु अत्यंत सुंदर नियोजन तुम्ही दाड खुर्द आणि सगळ्या मंडळी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं अभिनंदन मी या निमित्तानं येथे करतो. खरं म्हणजे ब्रह्मलीन सद्गुरू माणिकगिरी महाराज यांच्या हे स्थान आणि ती परंपरा अत्यंत थोर परंपरा हरिभक्तपर्यंत दत्तगिरी महाराज यांनी सुरू ठेवलेली आहे आणि ती दिवसेंदिवस वाढत जाताना आपल्याला दिसते. दत्तगिरी महाराजांनी एक जरा व्यथा व्यक्त केली, खंत व्यक्त केली की काहीतरी आरोप प्रत्यारोप हे सगळं. महाराज असं आहे की याच्यातून सुटका कोणालाच नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. देवाधिकांना सुद्धा सुटका नाही. सगळ्यांना सगळ्यांना या प्रक्रियेतून जावं लागतं. निंदकाचे घर असावे शेजारी, याच्याकरताच म्हटलंय की आपलं ऑडिट त्यामुळे आपण करून घेत असतो का आपलं काही चुकतं का रे बाबा, हा बोलतोय असं चुकतं का, आपण आपलं तपासतो. इथं कोणीच मोठं नाही. नियतीनं अशी गंमत केली का कोणालाच इतकं मोठं होऊ दिलं नाही की तो सगळ्यांच्या पलीकडे असेल असं कोणालाच होऊ दिलं नाही बरं का. खरं सांगतो तुम्हाला, कुणीही असू सगळ्यांना त्रासातून जावं लागलेलं आहे. कोणता कोणताही देव असू, कोणते महात्मे असू, सगळ्यांना त्रासातून जावं लागतं आणि त्याच्यातच खरं आपलं कर्तव्य पार पाडायचं असतं. त्याच्यातून काही म्हणजे तुम्ही फार वाईट वाटून घेऊ नका. आपलं आपण नियतीनं चांगल्या पद्धतीनं राहायचं आणि काम सुरू ठेवायचं असं म्हणतो. म्हणजे असं असं आहे की एका सम्राटाची गोष्ट सांगतात का खूप त्याला एवढा गर्व झाला का माझ्यापेक्षा मोठा कुणीच नाही. एका चतुर दरबारातल्या माणसाच्या लक्षात आलं का महाराजाला फारच गर्व झालाय. महाराज म्हणजे सम्राट महाराज, आपले दुसरे महाराज नाही.
त्यांनी काही नाही, लहान पोरगं फक्त मांडीवर ठेवलं, ते लहान पोरगं लगेच दाढी वाढायला लागलं. काही करू शकला का महाराज? कारण ते पोरगं त्याच्यापेक्षा श्रेष्ठ होतं, महाराजापेक्षा, मोठ्या सम्राटापेक्षा लहान बालक श्रेष्ठ. मी इथं बसलो, माझ्या पुढे येऊन लहान बालक बसलं, मी समजायचं काही कारण नाही तर मी सगळ्यात मोठा, माझ्या पुढं कोण नको. ते बसलं तर काही बोलता यायचं नाही, दुसरा बसला बोलता येतं. हे तर हे नियतीचं एक वैशिष्ट्य असतं का कुणी असलं तरी ह्या सगळ्या परीक्षेतून जावं लागतं. आणि म्हणून महाराज तुमचं काम खूप चांगलं चाललेलं आहे, खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही अत्यंत साध्या पद्धतीनं परंतु सगळ्यांची मनं जिंकलेली आहेत. थोडं थोडंफार आलं कोणी तर आपला पुन्हा तपासून घ्यावा आणि त्याला बी सांगा बाबा आमचं आम्ही व्यवस्थित करतो. एक अत्यंत सुंदर असं हा सप्ताह संपन्न होत असताना मला एक खूप चांगली गोष्ट बरी वाटते की हरिनाम सप्ताह जो आपला आहे तो वारकरी संप्रदायाचा आहे, भागवत धर्माचा आहे. वारकरी संप्रदायामध्ये जातीभेद नाही. तुम्ही संत पाहिले, संत ज्ञानेश्वर आहेत, संत चोखामेळा आहे. चोखामेळा हा गरीब समाजातला बरं का, गरीब समाजातला आहे. संत नामदेव आहे, संत तुकाराम आहे, नरहरी सोनार आहे, गोरोबा कुंभार आहे, जनाबाई आहे. तुम्ही पहा ना, सगळ्या सगळे सगळ्या याच्यातले संत आहेत, सगळ्या समाजातल्या गोरगरीब समाजातून संत आहे. एवढंच नाही, वारकरी संप्रदायामध्ये मुस्लिम समाजामधले सुद्धा संत आहेत. अरे हे तर वैशिष्ट्य आहे आपलं. मानव धर्म सांगतो आपण, मानव धर्म इथं भेदाला जागा नाहीये, इथं गंडादोरा नाही, इथं मंत्रतंत्र नाही, बुक्का अंगारा भाका हे नाही. आपला एक आपला काळा बुक्का झालं आणि हरिनामाचा गजर, किती सोपा आहे रे. आमचा पांडुरंग तितका साधा सोपा, कोणतं शस्त्र नाही, काही नाही, विटेवर उभा आहे, रुक्मिणी आहे. आणि म्हणून असा हा भागवत धर्म आहे, असा हा वारकरी संप्रदायाचा अभिमान आपल्याला वाटला पाहिजे. आणि ही परंपरा, थोर परंपरा पुढं सगळ्यांना घेऊन, सगळ्या समाज हे सगळ्यांना बरोबर घेऊन गेलं पाहिजे. एक गोष्ट झाली की दोन सरपंचांनी इथं फुगडी खेळली, मला फार बरं वाटलं. इथून पुढं असं करीत जायचं, इलेक्शन संपलं की जे सरपंचकीला उभे असतील दोघं, त्या दोघांना एकटी एक सप्ताह घालायचा आणि त्यांना फुगडी खेळायला जायचं. म्हणजे माझं मत अत्यंत स्पष्ट आहे की वारकरी संप्रदायातल्या हरिभक्त परायण जे असतील, जे आमचे सगळ्यांचे आदरणीय स्थान असतात, त्यांनी कधी राजकारणात पडू नये, राजकारण एक स्पर्श सुद्धा होऊ देऊ नये. इथं काही असो, राधाकृष्ण विखे पाटीलला आम्ही आम्ही जसं फुगडी खेळलो का नाही रे, असेल थोडंफार काय ते चालू दे, राजकारण आहे ते तर हे व्यासपीठ असं काही इथं फरक करायचा नाही. इथं सगळे जाती धर्म गरीब श्रीमंत राजकारण सगळे समान. इथे यायचं आणि अंतःकरण निर्मळ करून जायचं.
अशी जागा आहे बरं का ही. आणि महाराजांनी बी पडू नये याच्यात, आमचा कोणाचा प्रचारच करू नये. आता तुम्ही इथं नारायणगिरी महाराजांचं उदाहरण सांगितलं आणि तुम्ही असंही म्हटले मग खांडगावचा याच्या बाबतीतलं, खांडगावचा हरिनाम सप्ताहाचं ज्या दिवशी काल्याचं कीर्तन होतं, लाखोचा समुदाय पुढं होता आणि त्या दिवशी माझं नॉमिनेशन होतं. नऊ सालची कदाचित गोष्ट असेल. मला उमेदवारी अर्ज भरायचा होता. कीर्तन चालू होतं, अर्जाची वेळ आली, कुणीतरी महाराजांच्या कानात सांगितलं की बाळासाहेबांना जायचं अर्ज भरायला नॉमिनेशन. त्यांना वाटलं असेल कदाचित का महाराज आशीर्वाद देतील. महाराज काय म्हणले माहिती का, त्यांचा विषय वेगळा, आपला परमार्थाचा अध्यात्माचा विषय वेगळा, त्यांनी त्यांच्या मार्गाने जावं, आम्ही आमच्या मार्गाने जावं. अरे हे कारण कसं असं एक लक्षात घ्या, इथं कसं सगळे सगळे एकत्र येतात, इथं सगळे एकत्र येतात, ते एकत्र राहिले पाहिजे. इथं भेदभाव सुद्धा नको, राजकारण नको, काही नको, काही नको. आणि त्यामुळं माझं मत असं आहे का ज्या ज्या वेळेस निवडणुका होतील ना त्याच्यानंतर एक हरिनाम सप्ताह ठेवायचा. जे विरोधी खेळले ना, एकामेका विरुद्ध होते, त्यांना एकत्र महाप्रसाद वाढायला लावायचं, एक इकडून राजी खोळून एक. ही गरज आहे बरं का समाजाची, नाही तर गावात गाव नाही, भावात भाऊ नाही, हा इकडून तर तो तिकडून चाललाय कार्यक्रम, आणि आम्हाला लागतोच ते. आम्ही राजकारणी असे की धर्मात जाती त्याच्यात निम्मे अर्धे आपोआपच मिळून जातात, थोडेफार मिळवायचे ते कसे मिळवायचे ते मिळवायचे, झालं राजकारण. तुम्ही ते जमू दिलं नाही पाहिजे आम्हाला, तुम्ही काळजी घेतली पाहिजे. नाही नाही हे राजकारणी ना यांच्या फसायचं नाही बरं का आपण, असं लक्षात ठेवायचं. खरं बोलतोय बरं का मी, खरं बोलतोय, आम्हाला अजिबात फसू नका तुम्ही. आणि एकत्र राहा. गाव काही असलं राजकारणाच्या वेळेस राजकारण, गावाच्या वेळेस गावकी, गावाची ग्रामसभा शांततेनं जास्तीत जास्त चांगला विचार घेऊन निर्णय घेणारी, असं आपण करीत जावा. आणि खरं सांगतो, दत्तगिरी महाराजांचा साधेपणा, परंतु एकदम व्यवस्थित, खरं सांगतो त्यांनी खूप चांगली परंपरा खूप चांगल्या पद्धतीनं पुढे नेत आहेत. आणि आपण एवढा मोठा सुंदर सप्ताह केला, तुमच्या सगळ्यांचं ज्यांचं सहकार्य योगदान पडलेलं आहे त्या, आणि ज्यांनी हरिनामाचा गजर केलाय, पांडुरंग आज इथे आहे बरं का, एवढं तुम्हाला खरं सांगतो, आज पंढरपूरला नाही पांडुरंग, इतका सुंदर सप्ताह केला. तुमचं खूप अभिनंदन या निमित्तानं मी इथे करतो. सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो. महाराज तुमचे आभार मानतो. तुम्हाला मध्ये थोडा व्यत्यय मी दिला, पण मला जाण्याची परवानगी आपण द्यावी.